असं होतं हे कल्याणचं fish market. तुम्हाला असे जिवंत मासे मिळतात, पण स्पेशली मिळतो ते तित्तर. हे आहेत ते वेगळ्या कलरचे. ताईंकडे तुम्हाला असे मोठे मोठेच मासे मिळतील. बघा, हा सिल्वा मासा आहे मध्ये. हे पण तुम्हाला कळलं पाहिजे कुठला गोड्या पाण्याचा आणि कुठला समुद्राचा आहे ते. आणि इकडे सर्व प्रकारचे मासे आहेत. आणि त्याची गाबोळी काढलेली आहे रावसची, पण बोंबील एकदम फ्रेश दिसत आहे. आणि खापरी कशी देते मग? ताजी. सगळ्यात पहिले आपल्याला दिसले सुरमई, एक्सपोर्ट क्वालिटी दिसते. इकडे खेकड्यांसाठीच गर्दी आहे सगळी. आणि हे काय आहे? तो खेकडा तर एकदम जम्बो साईज आहे. 15 ऑगस्ट पर्यंत बोटी बंद आहेत. नमस्कार मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय आपलं Marathi YouTube channel Ashok Babar फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाठीमागे आहे आपल्या कल्याणचं मच्छी market आणि kalyan स्टेशनपासून हार्डली 50 मीटरवरती आहे कल्याणचं मच्छी market. आणि आता आपण कल्याणमध्ये आहोत आणि आता पावसाळा सुरू आहे, तर म्हटलं पावसाळ्यात काय मच्छी मिळते का बघूया कल्याणच्या फिश मार्केटला. 15 ऑगस्टपर्यंत बोटी बंद आहेत. आता बोटी बंद असताना पण मच्छी आहे का, म्हणजे फिश आहेत का, ते जरा बघायला आपण या मार्केटमध्ये आलो आहोत. आता market पण एक्सप्लोर करूया आणि आपल्याला थोडीफार मासे पण घ्यायचे आहेत ते पण बघूया. पण सुरुवातीलाच मार्केटच्या ना आपल्याला खेकडेच खेकडे दिसत आहेत. हे बघा खेकडे, मोठ्या प्रमाणात खेकडेच आहेत इकडे सगळे. हे सर्व नदीचे खेकडे आणि हे सर्व पीसवरती मिळणार तुम्हाला, नगावरती किलोवरती काय नाही.
1200 असा.
हे बघा, हे 1200 रुपयाला 6 हाच रेट आहे खेकड्यांचा इकडे. आणि केवढे मोठे मोठे खेकडे आहेत बघा ते. तो खेकडा तर एकदम जम्बो साईज आहे, दिसतोय का तुम्हाला? हा बघा जम्बो साईज खेकडा. आणि इकडे बघा, इकडे खाडीचे खेकडे आहेत. कसे आहेत ताई? 1500ला. सर्व मादे आहेत. हे बघा सर्व मादे आहेत, 1500 रुपये वाटा आहे. आणि हा कसा आहे? हे बघा 700 रुपयाला 6 पीसचा वाटा. वाटा म्हणजे लक्षात ठेवा 6 पीस येणार. तो 1500 रुपये आणि हा 700 रुपये. बरेच आहे ते. हा आणि हा 1000 रुपये. हे बघा सुरुवातीलाच मार्केटला जाताना सुरुवातीलाच या ताई येते बघा, दादा आणि ताई. आणि इकडे कायम असतात ते. आणि हे सगळे खाडीचे खेकडे, तर हे नदीचे आहेत पण हे खाडीचे खेकडे आहेत सर्व बघा, हिरव्या पाटीचे. आणि इकडे सुरुवातीला गोड्या पाण्याचे मासे आहेत. कसा हा रूपचंद आहे ना, कसा आहे तो? 200 रुपये किलो. बघा 200 रुपये किलो रूपचंद आहे. आणि हे काळे मासे कसे? 150 रुपये किलोने. आणि हा बघा पाला मासा कसा आहे ताई?
तो 900 1000 रुपये किलो.
बघा 900 ते 1000 रुपये किलो. आणि हा मासा महागच असतो पाला मासा, कधी पण घ्यायला ह्या तुम्हाला महागच मिळेल.
पाला मासा महागच आहे.
हा बंगाली लोकांचा सगळ्यात आवडता मासा आहे, इलचा म्हणतात त्याला, आपल्याकडे पाला म्हणतात. आणि हा बासा कसा आहे? बघा बासा आहे 150 रुपये किलो. आणि हा रोहू ना कसा?
180.
बघा रोहू आहे 180 रुपये किलो. असे सर्व तुम्हाला गोड्या पाण्याचे मासे मिळतील इकडे या ताईंकडे, वर्षाचे 12 महिने कधी या. आणि हे काय आहे?
शिंगी बोलतात.
शिंगी. आणि हे कसे देता तुम्ही?
ते 400 रुपये किलो.
400 रुपये किलो शिंगी. हे पावसाळ्यात असतात का जास्त?
नाही नाही, 12 महिने.
12 महिने असतात का? हे बघा शिंगी मासा 400 रुपये किलो. तर बघा तिकडे रोहू कापतायत. इकडे खेकड्यांसाठीच गर्दी आहे सगळी, भरपूर गर्दी आहे, सगळं दिसत नाही, खेकड्यांसाठीच गर्दी आहे. आतमध्ये market आहे, मच्छी market, आणि इकडे खेकड्यांनाच बाहेर गर्दी बघा केवढी. आणि तिकडे बघा केवढे मोठे खेकडे आहेत ते, बघा केवढा मोठा खेकडा आहे. आणि ते जे मोठे खेकडे दिसतात ना ते तुम्हाला 1200 रुपये किलोने मिळतात. आणि सर्व खाडीतले आहेत, हिरव्या पाटीचे. आणि बघा छोटे पण आहेत. हे कसे किलो देतो दादा? कसे किलो देतो? हे बघा हे 1000 रुपये किलो आहे खेकडे. आणि सर्व हे खाडीचे, हिरव्या पाटीचे. हे बघा ही मादी आहे आणि केवढी मोठी आहे बघा. हे 1200 रुपये किलो ना दादा? हे बघा हे 1200 रुपये किलो. ही एक्सपोर्ट क्वालिटी दिसते इथे, एवढी मोठी साईज आहे. बघा हा नर आहे आणि हा आहे तो नर आहे. बघा ही मादी आहे, ती नर आहे. बघा 1 किलोमध्ये 3च बसले ना. बघा किलोमध्ये 3च पीस बसतात. म्हणजे साईज बघा केवढी आहे, जवळजवळ 350 ते 400 ग्रामचा एक खेकडा आहे एवढा मोठा. हे बघा 12 महिने कधी या तुम्हाला इकडे असेच खेकडे मिळतील. त्या बघा त्या मावशी बसल्यात ना, त्या 12 महिने इकडेच असतात. आणि केवढ्या बघा खेकडा, मादी आहे. 2 किलो 200 ग्रॅममध्ये 6 खेकडे बसले. आणि सर्व दिसतंय ना तुम्हाला खेकड्यांनाच गर्दी आहे बरं का. नदीचे आणि खाडीचे सगळे खेकडेच. आणि आतमध्ये market आहे, मच्छी market. सुरुवातीला सुकी मच्छी वगैरे आहे. हे आहे बघा सुरुवातीला मिळेल सुकी मच्छी. हे बघा आतमध्ये आहे मच्छी market सर्व इकडे. बघा आतमध्ये आल्यावर सगळ्यात पहिले आपल्याला दिसले सुरमई, आणि ताज्यातली सुरमई आहे. आणि 600 रुपये पीस आहे, पीसवरती आहे 600 रुपये पीस. 300, 400, 500, 600 अशी नगावरती आहे. छोटी असेल तर 300 रुपयाला मिळेल आणि मोठी असेल तर 600 रुपयापर्यंत मिळेल. आणि बघा ही कोळंबी आहे, ही आहे 500 रुपये किलोने तुम्हाला.
अर्धा किलो देते मी.
बघा ही कोळंबी 500 रुपये किलो.
अर्धा किलो देते. 250.
वाम कशी दिले?
वन 200ला पाव.
पाव किलो, 200 रुपये पाव किलो. पिवळीवाली वाम आहे ना, बघा पिवळीवाली वाम आहे.
हा.
आणि पापलेट कशी दिलीत मग?
पापलेट 700ला 4, 600ला 4.
हे बघा 700 रुपयाला 4, 600 रुपये चाल. आणि तुम्हाला पावसाळ्यात पण हे सगळे मासे मिळतात. ताजे आहेत ना का बर्फाचे?
सगळी ताजी आहे, कुठलीच बर्फाची नाही.
सर्व ताजी आहे बघा, सर्व ताजी ताजी मिळेल.
भाव जास्त आहे पण ताजी.
आणि हलवा कसा आहे?
हलवा 600ला जोडे, 500ला एक.
हे बघा 600 रुपयाला जोडी आहे, केवढा बघा हलवा. आणि पापलेट 700 रुपयाला 4, 600ला 4 येणार.
600ला 4.
आणि सध्या बोंबील कमी मिळतात मार्केटमध्ये, 500 रुपये किलोने आहे सध्या. आणि वाटा कसा देते मग?
150.
बघा 150 रुपयाला वाटा आहे, किलो घेतले तर 500 रुपये 400 रुपयेपर्यंत किलो मिळेल तुम्हाला. बघा ह्या ताईंकडे. आणि इकडे बघा मोठे मोठी कोळंबी. कशी कोळंबी?
500 रुपये किलो.
हे बघा, 500 रुपये किलो कोळंबी आहे. आणि हा जिताडा कापला आहे. जिताडा कसा किलो आहे? 1200 रुपये किलो जिताडा आहे. आणि बघा इकडे सुरमई कटिंग होते, ताजेची सुरमई आहे. या मावशीकडे एकदम ताजेची सुरमई मिळेल, बर्फातली नाही.
ताजे सुरमई.
पावसाळा असला तरी बर्फातला काय मिळत नाही. आणि ही 700 रुपयाला सुरमई बघा, एवढी मोठी सुरमई आहे 700 रुपयाला. बघा, दिसतंय का तुम्हाला? आणि खापरी कशी देते मग?
कापरी आहे भैया 1800 रुपये किलो आहे.
बघा, हा 1800 रुपये किलो खापरी आहे.
आणि हा 1400 रुपये किलो.
आणि हा 1400 रुपये किलो. बघा, खापरी किलोवरती आहे खापरी पापलेट. आणि इकडे वाव कशी किलो म्हणाले? 1200 रुपये. बघा, ही वाम आहे, पिवळी वाम, 1200 रुपये किलो आणि खायला उत्तम. आणि इकडे सुरमई बघा केवढी मोठी आहे. आणि या इकडे मावशींकडे तुम्ही मार्केटमध्ये आलात तर तुम्हाला मोठे मोठेच मासे मिळतील. हे बघा सुरमई केवढी मोठी आहे.
हॅलो. 1200.
हे बघा, ही सुरमई आहे 1200 रुपये किलो आणि मोठी सुरमई आहे. आणि यांच्याकडे मोठे मोठे बोंबील आहेत. बोंबीलाच कसे आहे? 500 रुपये. बघा, बोंबील 500 रुपये किलो. प्रॉन्स पण घ्या 500 रुपये किलो. आणि पापलेट आपली ही सिल्वर पापलेट कशी?
1200 रुपये जोडी.
हे बघा, हे 1200 रुपयाला जोडी. एवढी पापलेट आहेत मोठी.
मोठे.
हा बघा, 1200 रुपयाला जोडी आहे. म्हणजे मासे सगळे मिळतात तुम्हाला.
हे 1600 रुपये किलो.
आणि हे 1600 रुपये किलो. हे सुपर साईज आहे एकदम मोठीवाली.
नाही, याच्यापेक्षा सुपर आहे, ते 1800 असतात.
बघा, ती 1800 असते का? याच्यापेक्षा पण मोठी असते हे का?
1.5 किलो 2 आहे, 1.5 किलो 2. हा, आणि 1 किलोचा एक आहे ना, तो 1800चा भाव आहे.
बघा, 1800 रुपयाचा भाव.
ते मोठे आहे.
आणि आपले हे नॉर्मल सिल्वर पापलेट हा
हा, हे 1500 रुपये, 1400 रुपये किलो असतात.
किलो असतात. बघा बघा, ताईने आपल्याला पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे पापलेटची.
हे 1000 रुपये किलो.
आणि हे सर्व ताजेवाले आहेत ना?
ताजा, फ्रोझन नाही.
बर्फाचा फ्रोझन काही नाही, फ्रोझन काही नाही, ताजा माल सगळा.
ताजा माल, फ्रोझन नाही.
हां.
ही घोळ आहे.
आणि गोळ कशी किलो आहे?
घोळ 1200 आहे.
बघा, गोळ आहे 1200 रुपये किलो.
हजाराने देतो.
1000 रुपये किलोने मिळेल तुम्हाला गोळ आला तर मार्केटमध्ये.
ताजी ताजी, बर्फातला नाही.
बर्फातला नाही, सर्व ताजे मच्छी. आणि हलवा आहे तो 800 रुपये किलो.
ताजा.
बघा ताजा. आणि इकडे जिताड आहे 600 रुपये किलोने. हा बघा जिताडा 600 रुपये किलो. आणि बांगड्यांचा वाटा कसा आहे ताई? 100 रुपयाला. हे बघा इकडे 100 रुपयाला 3 बांगड्या आहेत. आणि बोंबीलचा वाटा पण 100चा आहे. हे बघा बोंबीलचा वाटा पण आहे तो 100-100 रुपये. आणि बघा इकडे राणी मासा आहे. कसा आहे तो वाटा? बघा 400 रुपयाला वाटा आहे आणि 4च आहेत राणी मासे, 400 रुपये वाटा. आणि ही कोळंबी कशी समुद्राची? बघा 150 रुपये पाव किलो म्हणजे 600 रुपये किलो. आणि समुद्रातली कोळंबी आहे. आणि हा मांदेलीचा वाटा 100 रुपयाचा मिळेल तुम्हाला मांदेली. बोंबील कसे आहेत ताई?
हे कसे लावते बोंबील? किलो कसे आहेत?
700 रुपये किलो.
700, 600 रुपये किलो आहेत बोंबील. पण बोंबील एकदम फ्रेश दिसत आहेत चांगले. 600 रुपये किलो आहे तिकडे बोंबील. आणि सध्या वाम खूप आहेत मार्केटमध्ये. वाम कशी किलो?
200ला पाव.
200 रुपये पाव किलो, म्हणजे 800 रुपये किलो. बघा, हे 800 रुपये किलो, 200 रुपये पाव किलो वाम. आणि बघा इकडे रावस आहे आणि त्याची गाबोळी काढलेली आहे रावसची. हे बघा सुरमई 500 रुपयाला एक आहे.
पाहिजे
रावस कसा किलो?
1000.
हा रावस 1000 रुपये किलो आहे,
कमी करून दिले
कमी करून मिळेल. आणि कुपा कसा किलो आहे?
तुम्हाला 600 रुपये.
600 रुपये किलो कुपा आहे. आणि बघा इकडे पलई आहे, तुम्हाला 600 रुपये किलोने मिळेल पलई. इकडे बघा पापलेट कटिंग होत आहेत. आणि इकडे बघा मोठे मोठे मासे कसे कापून दे. कुप्पा कसा आहे? बघा 600 रुपये किलो. आणि केवढा मोठा पीस येणार आहे बघा कुप्पाचा. आणि मांदिलीचा 100 रुपयाचा वाटा आहे तो एवढा आहे. हा बघा 100 रुपये वाटा मांदिलीचा. आणि इकडे सर्व प्रकारचे मासे आहेत. आणि जिताडा कसा किलो आहे? 600 रुपये किलो आहे. बघा जिताडा आहे 600 रुपये किलो. आणि सर्व फ्रेश मासे आहेत, बर्फाचे नाही आहेत. सुरमई
मग छोटी 300 वाले, मोठी 500 वाले.
बघा ही मोठी 500 400 पर्यंत ही सुरमई मिळेल तुम्हाला, पण ही बर्फाची आहे बघा. आणि ही 300 रुपयाला मिळेल.
बाजार आहे बर्फाची.
हो. आणि वाम तर भरपूर आल्यात मार्केटमध्ये. आणि मुशी कशी आहे?
200.
200ला एक. बघा मुशी मिळते तुम्हाला 200 रुपयाला एक मुशी. आणि सगळ्या प्रकारचे मासे आहेत. सध्या पाला तर भरपूर आहे. कसा आहे पाला? बघा 1000 रुपये किलो. माल पालाला जरा market जास्तच असतं, 1000 रुपये किलो. आणि लेपा कसा आहे ताई? 200 रुपयाला वाटा. 6 पीस आहेत का? बघा 200 रुपयाला वाटा आहे लेपाचा, 6 पीस मिळतील तुम्हाला. आणि बघा हे सौंदाळे आहेत आणि हा 150 रुपयाचा वाटा मिळेल तुम्हाला. 200 रुपये सांगतात पण 150 पर्यंत मिळेल. साईज बघा केवढी आहे सौंदाळीची.
आलाय.
हा दाडा रावस आहे.
हा दाडा रावस आहे, 1600 रुपये किलो आहे.
हा बघा दाडा रावस 1600 रुपये किलो.
समुद्राचा जिताडा 1200 रुपये किलो.
समुद्रातला जिताडा आहे 1200 रुपये किलो.
हा, आणि हा गोडा पाना जिताडा 1000 रुपये किलो.
बघा गोड्या पाण्याचा पण जिताडा असतो आणि समुद्राचा पण जिताडा असतो.
दोन्ही आयटम आहे.
समुद्रातला 1200 रुपये किलो आणि गोड्या पाण्याचा 1000 रुपये किलो जिताडा.
गोडा पाण्याचा 1000 रुपये.
बघा ते पण तुम्हाला कळलं पाहिजे कुठला गोड्या पाण्याचा आणि कुठला समुद्राचा आहे ते. आणि इकडे दादा बोंबील कट करून देतात. बोंबील काय किलो चालू आहे आज?
बोंबील 600 रुपये किलो आहे, 500 रुपये किलो आहे.
बघा बोंबील 500 रुपयाच्या खाली नाहीच आहेत किलो, कारण सध्या बोंबीलच नाहीत मार्केटमध्ये. आणि ही मुंडी पण विकली जाते. हे कशाची मुंडी आहे?
ही दाड्या माशाचीच आहे, एकदम फ्रेश, लालम लाल.
हां, ही कशी देत आहे?
ती जशी असेल 300, 400, 500.
ओके, 300, 400, 500 जसं असेल तसं.
शिवले कसे आहेत?
शिवळी 50ला झाले, 100ला 2 झाले.
50 रुपयाला एक जाळी.
हा, 100ला शिवळे.
शिवले आहेत की लाले आहेत ते? शिवले आहेत ना, लाले नाही आहेत. हा बघा शिवले आहेत, 50 रुपयाला एक आहे, 100 रुपयाचे 3 मिळतील तुम्हाला आलात तर. बघा इकडे. आणि शिवले पण आहेत मार्केटमध्ये. आणि मांदेली पण वाटा कसा आहे?
मांदेली 100ला वाटा.
100 रुपयाचा वाटा आहे मांदेलीचा. आणि बघा या मावशीकडे कधी पण या मोठे मोठे मासे मिळतील तुम्हाला कधी पण आहे. बघा केवढे पापलेट आहे. किती? 1600 रुपये किलो. हा बघा हा पाला 600 रुपये किलो नाही, पण 600 रुपयाला एक पीस आहे हा पाला इलिस. बघा इकडे दादा आपल्या हा हरमारा मराठा, आणि हे पण असेच मच्छी market वगैरे एक्सप्लोर करत असतात, आपल्याला ते भेटलेत मार्केटमध्ये. अरे thank you thank you thank you दादा, thank you. हां thank you दादा, हां thank you. आणि हे काय कापलं ते चिताडा कसा किलो आहे?
जिताडा आहे, जिताडा 1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो आहे चिताडा. आणि ह्या मावशीकडे आलात ना तुम्ही तर तुम्हाला सगळे मासे मिळतील एकाच ठिकाणी. हे बघा पापलेट, कोळंबी, सर्व मासे मिळतील तुम्हाला सर्व. आणि मोठ्या मोठ्या सुरमई पण आहेत. सुरमई कसे आहे?
सुरमई गेले 700 रुपये किलो.
600 रुपये किलो. बघा 600 रुपये किलो सुरमई आहे एकदम. कशी? हे बघा 500 रुपये. आणि समुद्रातली कोळंबी 500 रुपये किलो,
एकदम
एकदम फ्रेश कोळंबी. आणि बघा सगळे पापलेट वगैरे आहेत, बांगडे आहेत. आणि मांदेली तुम्हाला वाट्यावर मिळेल, कमीत कमी 100 रुपयाचा वाटा आहे सध्या मांदेलीचा. आणि बांगडे कसे आहेत?
बांगडे घे ना, 100ला लहान आहे, 4 देणार.
4 देणार 100 रुपयाला. बघा 100 रुपयाला 4 बांगडे मिळतील. तसं 100 रुपयाचे 3 पण लावले तिकडे, आणि 4 पण मिळतील तुम्हाला. आणि खापरी कसा लावलाय मावशी? हो सॉरी. हे बघा खापरी आहे 1600 रुपये किलो, कुठला पण घ्या, 1600 रुपये किलो खापरी. आणि इकडे बघा माकलं, माकलं कसे?
माकले घ्या ना 500 रुपये किलो.
500 रुपये किलो. बघा माकलं आहेत 500 रुपये किलो, 400ला मिळतील बघा माकलं. आणि म्हणजे तुम्हाला सगळं काही मिळतंय मार्केटमध्ये. आणि पावसाळा आहे म्हणून मच्छी नाही असं काही नाही, सर्व आहे पावसाळ्यात पण मच्छी.
हलवा आहे मुशी.
बघा मुशी, मुशी कसे देते?
मुशी 250ला सांगते, 200-300 पर्यंत देऊन
बघा 200-200 रुपयापर्यंत मुशी मिळेल तुम्हाला. आणि ताजी मुशी ताजीच येते, काय प्रश्नच येत नाही. बर्फाची कोण ठेवत नाही मुशी, मुशी ताजीच येते. आणि इकडे बघा सोललेली कोळंबी पण मिळेल. कसा वाटा?
हा 150ला वाटा.
हा बघा 150 रुपयाला वाटा आहे सोललेली कोळंबी. हा जवळ आहे, कसा आहे?
100 रुपयाचा.
100 रुपयाचा वाटा आहे जवळ्याचा. बघा 150 रुपये पाव किलो, तेवढी मोठी कोळंबी बघा. आणि 150 रुपयाला पाव किलो, मोठे मोठे कोळंबी आहेत. म्हणजे 600 रुपये किलो, थोडंफार कमी होईल पण तुम्हाला कोळंबी बघा फ्रेश मिळते एकदम. आणि फार्मची कोळंबी आहे, समुद्राची नाही आहे, पाळलेली फार्मची कोळंबी, 600 रुपये किलोने.
आणि बघा market च्या जरा बाहेरच आहे बघा मासे, गोड्या पाण्याचे मासे बरेच आहेत. बघा हा सिल्वा मासा आहे, 600 रुपये किलो ना. बघा 600 रुपये किलो सिल्वा मासा गोड्या पाण्याचा. आणि इकडे सगळे गोड्या पाण्याचे मासे. आणि कटला कसा आहे? 350 रुपये. आणि हे बघा छोटा कटला घेतला तर 250 रुपये. हे बघा गोळ कटिंग करून ठेवले, कशी आहे? 1200 रुपये किलो. रावस पण 1200, 1600 रुपये किलो. बघा रावस आहे 1600 रुपये किलो. जिताडा आहे 1200. बघा आणि यांच्या ताईंकडे तुम्हाला असे मोठे मोठेच मासे मिळतील कट केलेले रेडी किलोमध्ये. गोळ, जिताडा, रावस सर्व काही आहे. हे बघा इकडे कसे आहेत पोचे? 600 रुपये किलो. आणि ते बघा 800 रुपये किलोला मिळतील पोचे इकडे बाहेर आल्यावरती. आणि हे 600 रुपये किलोमध्ये मिळतील तुम्हाला. मोठे मोठे पोचे आहेत मिशीवाले, मिशीवाली कोळंबी. बघा इकडे पण आहेत पोचे. कसे दादा हे? 800 रुपये किलो. बघा हे ब्ल्यू कलरचे, हे आहेत ते वेगळ्या कलरचे, ते ब्ल्यू कलरचे, ते बघा निळ्या कलरचे. आणि हे 800 रुपये किलो. बघा या market ला आलेत तुम्ही तर तुम्हाला तित्तर मिळेल. तित्तर चिकन मटन तर आपल्याला मिळतच आहे. इकडे काय बोकड कापलेले आहे, तिकडे कोंबडी कापतायत, पण स्पेशली मिळतो ते तित्तर 160 रुपयाला जोडी. आणि याचं काय किलो वगैरे भानगड नसते. हा आपला तुम्हाला जोडीवर नगावरच मिळतो, 160 रुपये जोडी. आणि गावठी कोंबडा कसा आहे? 700 रुपये किलो. प्युअर गावठी, प्युअर गावठी मिळेल. RR वाला नाही ना? RR वाला नाही. प्युअर गावठी 700 रुपये किलो. आणि RR वाला असेल तर नाहीच आहे, ठेवतच नाही का? ओके, बॉयलर किंवा गावठी दोनच. आणि इकडे आलात तर तुम्हाला असे जिवंत मासे मिळतात. हे कुठला मासा आहे? सगळे जिवंत आहेत का? बघा रोहू, कटला, बासा सर्व जिवंत मासे बघा इकडे फिरतायत. हे बघा हे काळे मासे, चिलापी. कसा किलो आहे चिलापी? बघा जिवंत मासा 300 रुपये किलो चिलापी. रोहू मासा, जिवंत मासा. रोहू कसा किलो आहे? हा बघा जिंदा रोहू 350 रुपये किलो, जिवंत रोहू. आणि इकडे असे बरेच आहेत आपले गोड्या पाण्याचे मासे मिळणार आहे. गोड्या पाण्याचं तर market च आहे असं म्हटलं तरी चालेल. बघा बरेच गोड्या पाण्याचे मासे तिकडे आणि मोठे मोठे आहेत, तसं मोठे मोठे मासे आहेत इकडे गोड्या पाण्याचे. तर ठीक आहे मित्रांनो, असं होतं हे कल्याणचं fish market. आणि भयंकर गर्दी आहे या market मध्ये, बघितले तुम्ही सकाळी खूप गर्दी आहे. आणि गोड्या पाण्याचे तर भरपूर मासे आहेत, सोबत समुद्रातले पण मासे, परत खेकडे, पोचे सर्व काही मिळेल तुम्हाला या market मध्ये. आणि हे छाया टॉकीजच्या बाजूलाच हे market आहे, कल्याण स्टेशनपासून हार्डली 50 मीटरच्या अंतरवरती आणि कल्याण स्टेशनच्या वेस्टला. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला कल्याण फिश मार्केटचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.